New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील कापडपेढीचा दिवाणजी सूरज अशोक राठी याच्यावर तलवार हल्ला करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. प्रणव नितीन मानकर आणि समर्थ राजकुमार जाधव अशी त्यांची नावे आहेत. या संशयितांना न्यायालयाने 17 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जिजामाता मार्केट परिसरात सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास सूरज राठी याच्यावर किरकोळ कारणावरून तलवार हल्ला झाला होता. भर दिवसा झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या सूरज याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी हल्लेखोर प्रणव मानकर आणि समर्थ जाधव या दोघांना अटक केली. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता 17 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.